सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
आज कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातर्फे कोल्हापूर शहरातील जो विसर्जनाचा पारंपरिक मार्ग आहे त्याची पाहणी करण्यात आली. यामध्ये मागील वर्षी जे गर्दीचा अनुभव होता त्या अनुषंगाने कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये, भाविकांना देखील कुठली अडचण येऊ नये किंवा मिरवणुका बघणाऱ्या नागरिकांना, त्या दृष्टीने <clears throat> पर्यायी बाहेर जाण्याचे मार्ग कुठले असावेत, त्या ठिकाणी कुठल्या उपाययोजना कराव्यात, त्याचबरोबर रस्त्यावर कुठल्या इमारती धोकादायक वाटतात त्या ठिकाणी कुठली हानी होऊ नये यासाठी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेला पत्रव्यवहार करणे, त्यांना कळवणे, या बाबतीमध्ये आज नियोजन करण्यासाठीची पाहणी करण्यात आलेली आहे. आणि येणाऱ्या आपल्या अनंत चतुर्दशीला जे महाद्वार रोडवर विसर्जनासाठी मिरवणुका निघतात त्यामध्ये मंडळांना त्याचबरोबर मिरवणूक बघण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये याची दक्षता प्रशासनातर्फे घेतली जाते. लेझर लाईटचा वापर जो आगमनाच्या मिरवणुकांमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी झाला त्यामध्ये दोन घटना या लेझर लाईटमुळे डोळ्याला इजा झाल्याच्या समोर आलेल्या आहेत. या अनुषंगाने या लेझरवर सध्या तरी कुठलेही निर्बंध हे कायद्याने घातलेले नाहीत, परंतु नागरिकांच्या आरोग्याचं देखील रक्षण करणं प्रशासनाची जबाबदारी आहे. तर यामध्ये जे गणपती मंडळं विशेष करून लेझर लाईटचा वापर करतात तर विसर्जन मिरवणुकीमध्ये वापर करू नये या अनुषंगाने देखील त्यांना प्रशासनातर्फे आवाहन बैठका घेऊन केलं जात आहे. त्याचबरोबर कायदेशीर <clears throat> सल्ला घेऊन यामध्ये पुढील काय कायदेशीर कारवाई करता येते हे देखील प्रशासन तपासून पाहते.